पाठीवर झोपायचंय, मॅट घालून घ्या. छानपैकी मॅट घाला, पाठीवर झोपायचंय. मान कोणत्याही एका बाजूला जिथं तुम्हाला कम्फर्टेबल असेल, शिथिल वाटेल अशा ठिकाणी ऍडजस्ट करायची आहे. हात शरीरापासून 1 ते 1.5 फूट अंतरावर, सॉरी, हात शरीरापासून थोड्याशा अंतरावर ठेवा. हाताचे तळवे आकाशाकडे, बोटं अर्धवट मिटलेली, आपल्या हाताची बोटं अशीच लूज सोडून द्यायची, अर्धवट मिटलेली. आणि पायांमध्ये 1 ते 1.5 फुटाचं अंतर ठेवायचं आणि पाय लूज सोडून द्यायचे, रिलॅक्स. आणि पायाची बोटे अशी बाहेरच्या बाजूला जातात, तर पूर्ण शिथिल करून घ्या. पाठ जर कोणाची खाली टेकत नसेल तर तुम्ही एखाद्या चादरचा आधार घेतला, बेडशीट जर पाठीच्या त्या कमानी जिथं होते ना पाठ टेकत नाही जमिनीला, तिथं तुम्ही ठेवलं तरी चालतं. पण रिलॅक्स करून घ्या शरीराला, कारण आपण शवासन करणार आहे, तर परत हलायला नको बॉडी आपली, आपल्याला अनकम्फर्टेबल झालं म्हणून. तर छानपैकी शवासनाच्या स्थितीमध्ये आता डोळे अलगद बंद करायचे. डोळे बंद करा. आपले श्वासाकडे बघायचंय. आपले श्वास पहा. येणारा श्वास, जाणारा श्वास, प्रत्येक श्वास आपण पाहत आहोत. येणारा श्वास थोडासा थंड आहे, नाकाच्या नाकपुड्यांजवळ तो थोडासा थंड जाणवतोय आणि जाणारा श्वास थोडासा उष्ण आहे. आपल्या नाकाच्या नाकपुड्यांजवळ जी जाणीव होतीये ती श्वासाची जाणीव करून घ्या. प्रत्येक श्वासाची जाणीव, पूर्ण चेतना, पूर्ण जाणीव नाकाच्या नाकपुड्यांवर. श्वास येतोय, जातोय, पूर्ण बॉडीला रिलॅक्स करत आहे.
आपल्या पायांच्या बोटापासून डोक्यापर्यंत प्रत्येक अवयवाला तपासायचंय. प्रत्येक अवयव चेक करा आणि तपासून बघा की तो प्रत्येक अवयव रिलॅक्स आहे का, प्रत्येक अवयव शिथिल आहे का. जर अजूनही एखाद्या अवयवावर थोडासा ताण असेल तर तो अवयव थोडासा हलवून त्याला शिथिल करा, तो त्याच्यावरचा ताण निघून जाईल. आपण बोटापासून डोक्यापर्यंतचे शरीर तपासलेले आहे. आता आपण आवाज ऐकायचे. जितक्या दूरचा आवाज असू दे, जवळचा आवाज असू दे, सगळे आवाज ऐकायचा प्रयत्न करा. प्रत्येक आवाज, जो आवाज अगदी बारीक असेल, खूप मोठा असेल, कोणत्याही प्रकारचा आवाज ऐकायचा प्रयत्न करा. घड्याळाचा आवाज असू दे, घरामध्ये कोणती गडबड चाललेली असू दे, सगळे आवाज ऐका. जितक्या लांबचा आवाज ऐकायला येईल तितका ऐकायचा प्रयत्न करा. घरातले आवाज ऐकायला येत असतील ते ऐकायचा प्रयत्न करा. आवाज फक्त ऐकायचा आहे, त्याच्यावर कोणताही विचार करायचा नाहीये. तो कशासाठी येतोय किंवा तुम्हाला त्रास देतोय हा कोणताही विचार मनात आणायचा नाहीये. फक्त त्याच्याकडे बघायचंय, त्या आवाजाला ऐकायचंय आणि दुरूनच त्याची अनुभूती घ्यायची आहे. त्याच्याबद्दल कोणताही विचार करायचा नाही. आता आपण आपल्या स्वतःच्या रूममध्ये येणार आहोत. स्वतःच्या रूममधले आवाज ऐका. घड्याळाची टिकटिक ऐकायला येत असेल, आणखी कुठला आवाज येत असेल तर ते आवाज ऐकायचा प्रयत्न करा. आपण जिथे शवासन करत आहोत त्या चार भिंतींची जाणीव करून घ्या. ती पूर्ण रूम याची जाणीव करून घ्या.
आता आपण आपल्या शरीराकडे पाहणार आहोत. आपण आपल्या शरीराकडे पाहत आहोत. आपलं शरीर शांत झोपलेलं आहे. आपण शवासन करत आहोत. पूर्ण शरीर शिथिल आहे. शरीराला विश्रांती मिळत आहे. शरीर पूर्ण रिलॅक्स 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 होतंय, शिथिल होतंय, शिथिल होतंय. शरीराचा प्रत्येक अवयव शिथिल होतोय. आता आपण आपलं लक्ष पायांच्या बोटांकडे घेऊन जाणार आहोत. पायाची बोटे, उजव्या पायाची बोटे, अंगठा, अंगठ्या शेजारचे पहिले बोट, दुसरे बोट, तिसरे बोट, चौथे बोट. पायांची बोटे रिलॅक्स होत आहेत. पायांच्या तळव्याकडे लक्ष घेऊन जा. पायांचा तळवा रिलॅक्स होतोय, टाच रिलॅक्स होतीये, त्या तळव्याच्या मागील बाजू रिलॅक्स होतीये. उजवा घोटा रिलॅक्स होतोय. उजवी पिंढरी, उजवा गुडघा, उजवी मांडी पूर्ण शिथिल होत आहेत. उजव्या गुडघ्याचे सर्व स्नायू शिथिल होत आहेत, पिंढरीचे सर्व स्नायू शिथिल होत आहेत, मांडीचे पूर्ण स्नायू शिथिल होत आहेत. उजवा पाय पूर्ण रिलॅक्स झालेला आहे, पूर्ण शिथिल झालेला आहे. आता लक्ष डाव्या पायाकडे घेऊन यायचंय. डाव्या पायाचा अंगठा, पहिले बोट, दुसरे बोट, तिसरे बोट, चौथे बोट. Relax relax relax. पूर्ण डावा पाय रिलॅक्स, पूर्ण डाव्या पायाची बोटे रिलॅक्स होत आहेत. डाव्या पायाचा तळवा, टाच रिलॅक्स होतीये. तळव्याची मागील बाजू, डावा घोटा रिलॅक्स होतोय. डावी पिंढरी, डावा गुडघा याचे स्नायू शिथिल होत आहेत, त्यांना विश्रांती मिळत आहे. डावी मांडी शिथिल होतीये, त्याच्या प्रत्येक स्नायूला विश्रांती मिळत आहे, विश्रांती मिळत आहे. आपला पूर्ण डावा पाय शिथिल झालेला आहे, रिलॅक्स झालेला आहे. आता आपण येणार आहोत उजव्या हाताकडे. उजव्या हाताची बोटे, अंगठा, पहिले बोट, दुसरे बोट, तिसरे बोट, चौथे बोट. हाताचा पंजा, पंजाच्या मागील बाजू शिथिल होतीये, रिलॅक्स होतीये. आणि जर का रिलॅक्स नसेल तर आपण तिथे मनाने जाऊन तिला रिलॅक्स करणार आहोत.
उजव्या हाताचे मनगट, मनगट आणि कोपर यामधील भाग, दंड, खांदा रिलॅक्स होत आहेत. पूर्ण उजवा हात रिलॅक्स होतोय, शिथिल होतोय, त्याला विश्रांती मिळत आहे. आता डाव्या हाताकडे जाणार आहोत. डाव्या हाताची बोटे, अंगठा, पहिले बोट, दुसरे बोट, तिसरे बोट, चौथे बोट, डाव्या हाताची बोटे शिथिल होत आहेत. डाव्या हाताचा पंजा, पंजाच्या मागील बाजू, डावे मनगट रिलॅक्स, रिलॅक्स, रिलॅक्स. मनगट आणि कोपर यामधील भाग शिथिल होतोय. डावे कोपर, दंड, खांदा, डावा हात पूर्ण रिलॅक्स होतोय, शिथिल होतोय, त्याला विश्रांती मिळत आहे. आपला कमरेचा भाग पूर्ण रिलॅक्स होतोय. आपला पोटाचा भाग, तिथं होणाऱ्या हालचालींना पहा. प्रत्येक स्नायू रिलॅक्स होतोय, पोटातले अवयव रिलॅक्स होत आहेत. छातीचे स्नायू, आपलं हृदय, हृदयाचे स्नायू रिलॅक्स होत आहेत. आपले पाठीचे स्नायू, पाठीचे डाव्या बाजूचे स्नायू, पाठीचे उजव्या बाजूचे स्नायू शिथिल होत आहेत. त्याच्यावरचा ताण पूर्ण निघून जातोय, निघून जातोय, निघून जातोय, त्याला विश्रांती मिळत आहे. पाठीचा पूर्ण मणका रिलॅक्स, रिलॅक्स, रिलॅक्स. मानेचे स्नायू, चेहऱ्याचे स्नायू, हनुवटी, गाल, नाक, डोळे, कपाळ, प्रत्येक स्नायू रिलॅक्स होतोय. डोक्याचा मागचा भाग, टाळूचा भाग शिथिल, शिथिल, शिथिल. प्रत्येक भागाला विश्रांती मिळत आहे, विश्रांती मिळत आहे. प्रत्येक भाग शिथिल होतोय, शिथिल होतोय. शरीराची पूर्ण पुढची बाजू, शरीराची पूर्ण मागची बाजू, शरीराची पूर्ण डावी बाजू, शरीराची पूर्ण उजवी बाजू रिलॅक्स होतीये, रिलॅक्स होतीये, रिलॅक्स होतीये. आपण प्रत्येक अवयवाजवळ जाऊन प्रत्येक अवयवाला शिथिल केलेलं आहे, त्याला विश्रांती दिलेली आहे.
आणि शरीर पूर्ण कापसासारखं हलकं झालेलं आहे. त्याच्यावरचा ताण पूर्ण निघून गेलेला आहे. शरीरासोबत मनही रिलॅक्स झालेलं आहे. आता कल्पना करायची आहे की आपल्याला ब्रह्मांडातून, आकाशातून एक प्रकाश आपल्याकडे येतोय. मग तो कोणत्याही रंगाचा असेल, पांढरा असेल, गोल्डन असेल, कोणत्याही रंगाचा किंवा निळा असेल, कोणत्याही रंगाचा प्रकाश तुमच्या दिशेने येतोय आणि तो तुमच्या पूर्ण शरीरावर पसरलेला आहे. तुमच्या क्राऊन चक्रामधून शरीरात प्रवेश करून तो पूर्ण शरीरामध्ये प्रत्येक पेशीजवळ जात आहे. आपल्या चेहऱ्याच्या प्रत्येक पेशीजवळ, डोक्याच्या प्रत्येक पेशीजवळ, मानेच्या पेशीजवळ, आपले हात, आपला शरीराचा पुढचा भाग, पाठीचा भाग, याच्यावर पूर्ण तो प्रकाश पसरतोय. प्रत्येक पेशीला तो सकारात्मक ऊर्जा देतोय, प्रत्येक पेशीला तो रिजनरेट करतोय. आपला पूर्ण उजवा पाय, पूर्ण डावा पाय, सर्वत्र प्रकाश पसरलेला आहे आणि ह्या प्रकाशाच्या सकारात्मक ऊर्जेने तुमचे पूर्ण आभामंडल सकारात्मक झालेलं आहे. त्याला पॉझिटिव्हिटी मिळत आहे. त्या आभामंडलाची ऊर्जा वाढत आहे. पूर्ण शरीर तेजस्वी दिसत आहे आणि शरीर इतकं हलकं झालंय की ते कापसासारखं हलकं होऊन जमिनीपासून वर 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 जात आहे. इतकं आपलं शरीर हलकं झालेलं आहे. ती पूर्ण ऊर्जा आपल्या शरीरामध्ये सामावलेली आहे. आपल्या शरीराला रिजनरेट करत आहे, ताकद देत आहे, स्वस्थ बनवत आहे. असं हे शरीर हलकं होऊन जमिनीपासून थोड्याशा अंतरावर तरंगत आहे. मन खूप प्रसन्न आहे, शरीर हलकं आहे. हा हलकेपणा जाणून घ्या. प्रत्येक अवयवाला मिळालेली ऊर्जा जाणून घ्या.
आता सावकाश आपण पुन्हा खाली आलेलो आहोत. आपलं शरीर जमिनीवर स्थिर आहे. शरीरामधल्या प्रत्येक पेशीला मिळालेली ऊर्जा आपण पाहत आहोत, जाणवून घेत आहोत. मनात एकच भाव आहे, मी पूर्ण स्वस्थ आहे, मी पूर्ण स्वस्थ आहे, मी पूर्ण स्वस्थ आहे. मी एक आनंदी व्यक्ती आहे, मी एक आनंदी व्यक्ती आहे, मी एक आनंदी व्यक्ती आहे. माझं पूर्ण जीवन परमसुख, समाधान, आरोग्य, ऐश्वर, दीर्घायुष्याने भरून गेलेलं आहे. ही सकारात्मक भावना मनात रिपीट करायची आहे, पुन्हा पुन्हा मनात आणायची आहे. मी आनंदी आहे, मी एक आनंदी व्यक्ती आहे, मी एक आनंदी व्यक्ती आहे. I am the best, I am the best, I am the best. पूर्ण शरीरावर एकदा नजर फिरवायची आहे. आपल्या पायांची जाणीव करून घ्यायची आहे. आपल्या पाठीची, पोटाची, पूर्ण शरीराची जाणीव करून घ्यायची आहे. आपला भाग, आपल्या शरीराचा भाग, जो जो भाग जमिनीला टेकलेला आहे त्याचा स्पर्श जाणून घ्यायचा आहे. शरीरामध्ये निर्माण झालेली ऊर्जा जाणून घ्या. शरीरामधील प्रत्येक स्नायू जो शिथिल झालेला आहे त्याची जाणीव करून घ्या. 4, आपण ज्या रूममध्ये शवासन करत आहोत त्या रूममधल्या वातावरणाची जाणीव करून घ्या. आणि सावकाश पायाची बोटे हलवायची, हाताची बोटे हलवायची आहेत. मान थोडीशी डाव्या बाजूला करायची, थोडीशी उजव्या बाजूला करायची. हात शरीराच्या जवळ घ्यायचे, पाय जवळ घ्यायचे. हातांचं छान घर्षण करायचं, हात गरम करायचे आणि आपल्या डोळ्यांवर ठेवायचे. हाताचे तळवे आपल्या डोळ्यांवर ठेवा आणि ती ऊर्जा जाणून घ्या की जी तुमच्या हातामधून तुमच्या डोळ्यांना मिळते. त्या ऊर्जेचा स्पर्श जाणून घ्या आणि सावकाश उजव्या बाजूला वळून उठून बसायचंय.
सावकाश उठून बसा. गडबड करू नका कोणत्याही प्रकारची. सावकाश उठा.